नमस्कार माऊली.
नमस्कार.
किती गाय आहे आपल्याकडे आता?
आताच्या गोठ्यावर एक 8 गाय उपलब्ध झालेल्या आहे आणि गाय एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर तुम्हाला आता मी गायांची खात्री सांगतो. मेन म्हणजे पहिली आता जी ब्लॅक मध्ये बघू राहिली, आता ही दुसऱ्यांदा गाय, हिची दूध देण्याची क्षमता एक 30 लिटर ते 35 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. गाय तुम्ही बघू शकता, गाय बघा एकदम म्हणजे पुरा मापाची गाय आणि एक 10 ते 15 दिवस बाकी आहे. आणि एकदम असे चांगली म्हणजे मांडीमध्ये बसणारी कास नाही तिची, एवढी खतरनाक कास लागणारी. आणि ती बी जी आता पुढे बघू राहिली एक पॅच मध्ये व्हाईट मध्ये, तर ही बी दूध देण्याची हिची 30 लिटर हिची बी कॅपॅसिटी हिची दूध देण्याची. आणि त्याच्या समोर अजून एक बघू राहिले तुम्ही, ही बी एक ब्लॅक मध्ये बघू राहिले, ही 25 ते 30 लिटर हिची बी दूध देण्याची क्षमता आहे दुधाची. आता ही बघू राहिली पुरा ब्लॅक मध्ये, हिला कमी नाही पिळायची, हिला बी एक 30 ते 35 लिटर पर्यंत हिला बी पिळायचंय. तुम्ही बघू शकतात गाय, गाय पुरा माप एकदम टॉप क्वालिटीचं माप आहे सगळं पुरं. आणि चला तुम्हाला परत गोठ्यावर दाखवतो.
म्हणजे इथं चार आहे आणि बाकीच्या मध्ये बांधलेले का?
हा, बाकीच्या गोठ्यामध्ये मागितलेल्या चार, आणि तुम्हाला ते चार बी दाखवतो.
बर बर
चार बी अशाच क्वालिटीच्या आहे आणि चढ उतार चढ उतारचा माल आहे सगळा, तुम्हाला दाखवतो या.
बर बर चला चला.
तुम्ही बघू शकता मी पहिलं कारवडी, चार दात कारवडी, तर हिची बी दूध देण्याची क्षमता एक 11 ते 12, 11 12 दोन टायमाचे मिळून तर 24 लिटर दूध देण्याची हिची क्षमता आहे. आणि तिची पुढं बघू राहिले आता ही दुसऱ्यांदा काय, ही बी आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता आहे 25 ते 27 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि ते पुढं पॅच मध्ये बघताय तुम्ही आता, पॅच मध्ये हिची बी दूध देण्याची क्षमता आहे 25 ते 27 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि पुढे अजून एक बघू राहिले दुसऱ्यांदा मध्ये, ही बी गाय 25 लिटर दूध काढायचं हिचं बी. आणि तुम्ही बघू शकता आता तुम्हाला तिकडल्या बी ज्या गाया दाखवल्या त्या बी पुरं म्हणजे पुरं मापाचे एकदम मोठाल्या गाय आहे त्याच्यामध्ये. आणि या त्याच्यात बी खालोखाल म्हणजे डायरेक्ट जर शेतकऱ्याला डायरेक्ट 8 गाय जर घ्यायच्या असेल तर त्यांना 8 गाय आपल्या राज डेअरी फॉर्म मध्ये उपलब्ध झालेल्या आहे.
तर माऊली, शेतकरी बांधव जर आले तर त्यांना अंगा साड्याच्या बोलीमध्ये गाय भेटन ना?
त्यांना अंगा सडाच्या बोलीमध्ये गाय भेटन. मेन म्हणजे विषय असा की गायीची क्वालिटी बघून आणि रेंज होणार मेन म्हणजे. काही शेतकऱ्यांचं कसं असतं की बुवा त्यांना वाटतं बुवा आम्हाला भारी भारी गाय म्हणजे 20 प्लस 30 प्लस 35 प्लस पर्यंत गाय आपल्या आता गोठ्यावर उपलब्ध झालेल्या आहे. आणि गाय एकदम टॉप क्वालिटीच्या गाय उपलब्ध झालेल्या आहे.
आणि समजा या गाय पसंत नाही आले आठ, तर शेतकरी बांधव अजून किती गाय दाखविशान तुम्ही त्यांना?
हा हा आता आपण शेतकरी बांधवांना कमसे कम गाय आहे ना आपण गोठ्यावरती त्यांना कमसे कम 50 ते 60 गाई दाखवू शकतो, म्हणजे कधी एक रविवारपर्यंत. आणि तुम्ही जर सोमवारी जर आले तर तुम्हाला कमसे कम 300 ते 400 गाय पाहायला भेटतील सोमवारी जर आले.
आणि आपण लोणी गाय बाजारमध्ये गाय खरेदी करून देऊ शकतो का?
आपण लोणी मार्केटमध्ये बी असतो गाय खरेदी करून देण्यासाठी. आणि काय होतं की आता आपण जे आता हे जे आपले जे मित्र आहे गोठ्यावाले तर ते आपल्याला बोलतच भाऊ राजू भाऊ तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत आमच्या गाया पोहोचल्या पाहिजे, तर मग त्यासाठी आपण ते आपल्याला कॉल करतात, त्याच्यामुळे आपण गोठ्यावर येतो आणि एकदम एकदम टॉपच्या गाया त्यांना आपण गोठ्यावर दाखवतो. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय होतं की त्यांना पूर्ण माहिती गोठ्यावर भेटून जाते गायांची.
तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधव आले, त्यांना गाडी आणि पावती व्यवस्थित करून भेटन ना?
त्यांना विशेष म्हणजे असा की त्यांना रस्त्याने अडचण येऊ देणार नाही आपण. आपल्याकडे काय असतं, डायरेक्ट राज डेअरी फार्मचं आपल्याकडे लेटर आहे मेन म्हणजे, आणि त्याच्यावर सगळी गायीची त्यांना सडा अंगाची बोली, ज्या बी बोल्या असेल तर त्या बोल्या आपण त्याच्यावर लिहून देत असतो.
समजा शेतकरी बांधवांना टॉप पण भेटन आणि हलक्या क्वालिटीमध्ये पण भेटन.
म्हणजे मी सांगतो काय तुम्हाला शेतकरी बांधवांनो, की तुमचं जसं बजेट असेल तशा बजेटच्या गाय आपल्याकडे उपलब्ध असतात. म्हणजे कसं आहे, कोणत्या शेतकऱ्याचं 60ची रेंज असती, कोणाची 70ची असती आणि कोणाची लाखाची बी असती, लाखाच्या पुढे बी असती. म्हणजे गाय बघून रेट होणार सगळा. म्हणजे विशेष कसा की आता तुम्ही समजा 25-30 लिटरची गाय जर घेणार असेल तर त्या गाईला बी तसेच गाय बघूनच पैसे लावावे लागतात.
आणि वातावरणामध्ये सूट होईल ना?
वातावरणामध्ये म्हणजे तुमचं जर टेम्परेचर असेल समजा 45, कोणाचं 48 असतं, कधी 40 असतं, 42 असतं, त्या टेम्परेचर मधला बी माल आपल्याकडं गोठ्यावर बघायला तुम्हाला भेटू शकतो. आणि विशेष म्हणजे मग आता ह्यो जो एवढं आता तुम्हाला जी माहिती देऊ राहिलो मी कशी की पूर्ण आपल्याला गोठ्यावर जी माहिती आहे ना सगळी पूर्ण आपल्याला खात्री गोठ्यावर भेटून जाते गायांची. आणि विशेष म्हणजे असाच आता गाई ज्या स्टार्टिंग चालू होती दूध देण्याची, गाई 14 प्लस पासून तर गाय पार 35 प्लस 40 प्लस बी असतात. म्हणजे कसं होतं की ज्या बी शेतकऱ्याला मग उत्सुक असतात बुवा आपण आपण 30 लिटर बघू, 35 लिटर बघू, तर असे असे काही गोटे आपल्या मित्रांचे उपलब्ध झालेले आहे गोटे. अशा अशा गोट्यांवर आपल्याला त्यांना गाया कमसे कम 25, 30, 35 लिटरच्या गाया त्यांना अशा आपण गोट्यावर दाखवू शकतो. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल त्यांना माझा नंबर आहे 9657653956. रामकृष्ण हरी.